नमस्कार, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करत आहोत आंब्यातील शिरा. अगदी वेगळ्या पद्धतीने असं करणार आहोत आणि याच्यापासून आपण पोळ्या बनवणार आहोत. थोडंसं तूप घालते याच्यात मी. एक दोन ते तीन मिनिट आपण हा रवा आता भाजणार आहोत. पहा, रवा आपला भाजत आलेला आहे. रवा भाजलेला आहे. आंबा हा चिरलेला आपण आता याचा गर काढून घेणार आहोत. याचा आपण गर काढत आहोत याच्यात आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. फॅन
आणि असू.
गर मी सगळा हा काढून घेते.
आंब्यातील सगळा गर हा अशा पद्धतीनं चमच्याने काढून घ्यायचा आहे आणि तो नंतर आपण मिक्सरला फिरवणार आहोत. अगदी छान स्मूथ असा हा मग गर तयार होतो याचा. आंब्याची ही एक पेस्ट होते, हा एक ज्यूस बनतो.
गर आपला काढून झालेला आहे. आता हे मी मिक्सरचं भांडे फिरवते. दूध थोडंसं पाणी घालते आणि बारीक करून घेते. पहा, रवा छान असा भाजलेला आहे. आता मी हा काढून घेते.
पहा, कढई तापत ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये हा आंब्याचा सगळा गर ओतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जो गर राहिलेला आहे तो आपण पाणी घालून व्यवस्थित ते पाणीही त्याच्यात ओतत आहोत. पहा, आणि तो व्यवस्थित आपणाला हलवायचा आहे एकसारखा असा.
एक वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी रवा, एक वाटी आपण गूळ घातलेला आहे. मोठी एक वाटी आंब्याचा पल आहे, एक वाटी पाणी. हे उकळल्यानंतर याच्यातील गूळ आहे आता वितळून घेते. नंतर आपण याच्यात रवा टाकणार आहोत. यात फक्त आपण चवीसाठी थोडंसं मीठ घालणार आहोत. गूळ वितळत आहे पहा. गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण रवा घालत आहोत याच्यात. रवा भाजलेला आपण हा घालत आहोत याच्यात.
झाकण ठेवूया आपण. शिरा आपला झालेला आहे. आता आपण याला थंड करणार आहोत आणि पोळ्या लाटणार आहोत. पहा, आपल्या शिऱ्याचे गोळे करून झालेले आहेत. आपण आता पोळ्या लाटणार आहोत. तवा तापत ठेवलेला आहे. कणिक ही आपली पहा छान भिजलेली आहे. गोळा मी काढून घेते. दोन गोळे आपण कर करणार आहोत असे. आपण आता पोळी लाटत आहोत. पुरणपोळीसारखा आपण उंडा केलेला आहे आणि याचे दोन्ही काठ असे दुमडून घेत आहोत.
आपण आता टाकत आहोत. पोळी लाटून झालेली आहे, तव्यात टाकलेली आहे पोळी. पहा, दुसरी पोळी आपण तशीच लाटून घेणार आहोत. आवाज कमी करा तुमचा याचा, आवाज कमी करा म्हटलं.
काय?
पहा, पोळी आपली भाजत आहे. तूप घालते आपण याच्यावर. छान फुगलेली आहे टंबासी. पहा, वास अतिशय छान असा वास येत आहे. खूप छान भाजलेली आणि वाससुद्धा खूप छान असा येत आहे. तोपर्यंत आपण दुसरी पोळी भाजून घेऊया. दुसरी पोळी आपण लाटत आहोत.
पहा, खूप छान खमंग अशी भाजलेली आहे. वासही खूप छान येत आहे, आंब्याचा वास, आंबा, गूळ आणि रवा, खूप छान असा वास येतो. दुधाच पाहिजे काय? तूप घातले भरपूर त्याला.
हम्म. मग याच्यात जाऊ नको म्हणत होतो दुपारी.
हम्म.
काय?
होय, सांगितलं सगळे पोळी करते काय बरोबर नाही.
हम्म? हम्म.
वरून हे तूप.
पाणी घ्यायचं आहे मला.
फुगलेले आहे पहा,
कोण?
टमटमीत अशी पोळी फुगलेली आहे आपली.